नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सांगली यांच्या आयोजनामधून सिव्हिल हॉस्पिटल सांगली वैद्यकीय शिक्षण व जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालय अंतर्गत अधिकारी व कर्मचाऱ्यांना आज अठरा फेब्रुवारी रोजी मोफत हेल्मेट वाटप करण्यात आले. भागीरथ सुझुकी सांगली या संस्थेचे मालक श्री दीपक कुमार पाटील यांनी एकशे पन्नास हेल्मेट अधिकारी व कर्मचारी यांच्याकरिता उपलब्ध करून दिले. श्री पाटील यांचा एक हजार हेल्मेट वाटपाचा संकल्प असून सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पालकमंत्री श्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये या संकल्पाचा शुभारंभ करण्यात आला. समारंभाचे उद्घाटन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्री प्रसाद गाजरे यांच्या हस्ते करण्यात आले. श्री गाजरे यांनी कार्यक्रमादरम्यान हेल्मेट परिधानाबाबतचे फायदे व प्रात्यक्षिक देखील देखील दाखवले. कार्यक्रम प्रसंगी बोलत असताना जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम यांनी रस्ता सुरक्षेबाबतचा सर्व नियम व अटी पाळण्याबाबत उपस्थितांना आवाहन केले. वैद्यकीय शिक्षण विभागाकडील अधिपरिचारिका, परिचारिका, कार्यालयीन अधिकारी व कर्मचारी या तसेच जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयाअंतर्गत नियमित व राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत अधिकारी व कर्मचारी यांना हेल्मेट वाटपाचा लाभ मिळाला. कार्यक्रमाकरिता अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी श्री प्रसाद गाजरे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, मोटार वाहन निरीक्षक श्री सागर भोसले, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक श्री सतीश भोसले इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन जिल्हा समन्वयक डॉक्टर प्रमोद चौधरी यांनी केले.
रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस या
ओके.
हे गाजरे सर स्वतः
नाही नाही, चष्म्याचं इथंच घालतो.
प्रात्यक्षिक देत आहे.
अं, आपण हेल्मेट बऱ्याच वेळा घालतो, परंतु हेल्मेट घातल्यानंतर ही जी काही स्ट्रीप आहे तर अं, ती स्ट्रीप लॉक करणं गरजेचं आहे. ती लॉक केली तर हे तुमचं हेल्मेट
ऍक्सिडेंटच्या वेळेला
ऍक्सिडेंटच्या वेळी बाहेर पडत नाही आणि मग ते डोक्यामध्येच राहिल्यामुळे तुम्हाला काही हेड इंजुरी होत नाही. ब- बहुतांश वेळा आपण हेल्मेट घालतो परंतु हे लॉक करत नाही, तर ते एक थोडंसं आपण अ, सर्वांनी त्याची काळजी घ्यावी.
कमी जास्त करायला.
दोन हजार चोवीसमध्ये चारशे एकोणनव्वद फॅटॅलिटी म्हणजे चारशे एकोणनव्वद लोकांचा मृत्यू हा रस्ते अपघातामध्ये झालेला आहे. म्हणजे दर दिवशी आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये दोन लोक म्हणजे अपघातामध्ये मृत्यू पावत आहेत. तर हा खूप मोठा आकडा आहे आणि याच्यामध्ये अगदी कारणीमीमांसा जर केली अपघातांची तर टू व्हीलरवरती हेल्मेटचा वापर न करता वाहन चालवणे हे खूप म्हणजे सत्तर टक्के प्रमाण हे टू व्हीलर अपघातांचं आहे.
आपल्या लक्षात येईल की रोड ट्रॅफिक ऍक्सिडेंटमध्ये जे मृत्यू होतात ते मृत्यू हे मॅक्झिमम मृत्यू हे स्वतःची काळजी न घेतल्यामुळे होतात. स्वतःची काळजी म्हणजे काय की दुचाकीवरून प्रवास करताना आपण हेल्मेट जर प्रदान के आपण परिधान केलं तर आपला जीव वाचू शकतो. आणि दुर्दैवानं रोड ट्रॅफिक ऍक्सिडेंटमध्ये मोटरसायकलवरून जे ऍक्सिडेंट होतात त्यापैकी ऐंशी ते नव्वद टक्के मृत्यू हे हेल्मेट न वापरल्यामुळे होतात. अशा वेळी जर त्यांना आपण हेल्मेट दिलं तर त्यांना निश्चितपणानं प्रसंग घडू नये, पण जर अशी वेळ आली आणि आपल्याला चुकून आपण मोटरसायकल करताना जर काही ऍक्सिडेंट घडला तर आपले प्राण वाचावेत हा इतका उदात्त हेतू या हेल्मेट देण्यामागचा आहे.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.